नमस्कार, भोजन मराठीमध्ये आज आपण एकदम पौष्टिक गुळाचा शिरा बनवणार आहोत. आज आपण जो शिरा बनवणार आहोत तो जाड रवा वापरून बनवणार आहोत, त्यामुळे हा शिरा छान दाणेदार आणि मऊसूत होणार आहे. गुळाचा हा पौष्टिक शिरा बनवण्यासाठी या वाटीने मोजून इथे मी 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने मोजून पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवून हा गूळ आपण पाण्यामध्ये विरघळवून घेणार आहोत. गूळ घेताना चिरून किंवा किसूनच घ्यायचा, म्हणजे तो लवकर विरघळतो. गूळ आता पूर्णपणे विरघळला आहे. आता हे पाणी आपण गाळून घेणार आहोत. आता शिरा बनवण्यासाठी इथे मी 4 मोठे चमचे तूप घेणार आहे. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये 1 वाटी जाड रवा घालायचा आहे. आता आपण इथे हा जाड रवा वापरलेला आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर बारीक रवा वापरणार असाल तर गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची. रवा भाजताना खूप लाल करायचा नाही, हलकासा कलर चेंज होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. आता रवा छान फुललेला आहे, रवा भाजून झालेला आहे. आता यामध्ये गुळाचं सर्व पाणी घालून घ्यायचं आहे. हे गुळाचं पाणी गरमच असलं पाहिजे, म्हणजे रवा छान फुलतो आणि चांगला मोकळा होतो. पाणी घालताना थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे मग रव्यामध्ये गुठळ्या होत नाही. आता हे पाणी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गुळाचं पाणी मी पहिलेच गाळून घेतलेलं होतं, त्यामुळे यामध्ये मी डायरेक्ट घातलं आहे. आता रवा छान मिक्स करून झालेला आहे. आता आपण याला एक वाफ काढून घेणार आहोत. आता यावर झाकण ठेवूया आणि 3 ते 4 मिनिटं एक वाफ काढून घेऊ. आता 3 ते 4 मिनिटांनंतर छान वाफ आलेली आहे. आता शिरा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकदम मस्त मऊसूत हा शिरा तयार झालेला आहे. गरम पाणी घातल्यामुळे शिरा एकदम झटपट तयार होतो. आता यामध्ये अर्धा चमचा जायफळ पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर, पाव चमचा मीठ आणि थोडेसे बदामाचे काप घालून मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही आवडीनुसार घालू शकता. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये जर थोडंसं मीठ घातलं तर त्या पदार्थाची चव अजून वाढते, म्हणून थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं तरीही चालेल. मस्त मऊसूत आणि दाणेदार असा हा शिरा आता तयार झालेला आहे. शिरा बनवताना इथे आपण गूळ वापरलेला आहे, त्यामुळे शिरा एकदमच पौष्टिक झालेला आहे. आपलं आरोग्य नेहमी चांगलं राहावं यासाठी आपण या नवीन वर्षाची सुरुवात या आरोग्यदायी आणि पौष्टिक पदार्थाने करूया. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर भोजन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.